दिधली सशाला सुवर्ण काया, दिधली सशाला सुवर्ण काया, चिरंजीवित केला, शरण मी आलो तुम्हाला, शरण मी आलो तुम्हाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मागच्या भागातील व्हिडिओमध्ये मी विचारलेल्या प्रश्नाची आपण सर्वांनी अचूक उत्तरे दिली, त्यासाठी सर्वांचे कौतुक करतो. आणि आजच्या भागात आपण सकळ मानवजातीला अहिंसेचा संदेश देणारी लीळा म्हणजे पूर्वार्ध लीळा क्रमांक 33 ससा रक्षण ही पठण व श्रवण करणार आहोत. तर सुरुवात करूया. एका गावी salbardi येथे झाडाखाली सर्वज्ञ बसले होते. तेव्हा शिकाऱ्यांनी एका सशाच्या पाठीमागे कुत्रे सोडले व तो ससा भयभीत होऊन काकुळतीला येऊन पळत असताना त्याला सर्वज्ञ दिसले आणि तो सर्वज्ञांच्या मांडीखाली लपला. कुत्री सर्वज्ञांसमोर येऊन उभी राहिली. मागून शिकारी आले. त्यांनी विनंती केली, जी जी हा ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञांनी सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. त्यांनी विनंती केली, जी जी हा शर्यतीचा ससा सोडावा जी. सर्वज्ञांनी पुन्हा सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. तिसऱ्या वेळीही त्यांनी विनंती केली, जी जी हा शर्यतीचा ससा, यासाठी आमच्यात भांडण होईल, एकमेकांवर सुऱ्या काढल्या जातील, म्हणून आपण हा ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञ म्हणाले, हांगा येत शरण आले या काय मरण असे. मग त्यांनी म्हटले, जी जी तर आपण याचे रक्षण केले म्हणा. यावर सर्वज्ञांनी त्यांना उपदेश केला, अहो हे रानात राहतात, गवत खातात, तरी यांना तुम्ही का मारता, असा बरेच उपदेश केला. परब्रह्म परमेश्वराची ती वाणी ऐकून त्यांनी म्हटले, जी जी आजपासून आम्ही शिकार करणार नाही. नंतर ते निघून गेले. मग सर्वज्ञ सशास म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा, म्हणून मांडी उचलली. मग ससा निघून गेला. त्याचे शरीर देहविद्येच्या स्थितीमुळे दिव्य दीप्तायमान झाले. तो अमर झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सशाचे रक्षण करून सकळ मानवजातीला अहिंसेचा संदेश या लीळेतून दिला. सर्वांवर दया करणारा, अहिंसेचे तत्वज्ञान जोपासणारा, मुंगीचेही अहित न चिंतणारा, सकळ जीवांच्या कल्याणाचा मार्ग असा हा पंथ स्वामींचा. येणाऱ्या भागात आपण समोरील लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.